परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी.
सध्या सर्वत्र गाजत आहे ते म्हणजे ganpatgaikwad यांचं प्रकरण. ganpatgaikwad यांनी Eknath Shindeंना करोडो रुपये दिले म्हणून सांगताच विरोधी पक्षनेते शिंदे यांच्यावर तुटून पडताना दिसत आहेत. परंतु कर नाही त्याला डर कशाला? या गोष्टीनुसार देवेंद्र फडणवीस चौकशी का लावत नाही किंवा eknathshinde चौकशीला मी सामोरे जायला तयार आहे असे मीडियाला का सांगताना दिसत नाही? हा प्रश्न जनसामान्यांच्या मनात सध्या उभा राहत आहे. एखाद्याने गुन्हा केला तर तो खोटेच बोलणार, तो आरोप करणारच. ही मानसिकता कशासाठी? खरे तर तो खरे बोलतोय की खोटे बोलतोय हे चौकशीला सामोरे जाऊनच स्पष्ट होणार. मग त्या चौकशीला शिंदे सामोरे जाणार का? देवेंद्र फडणवीस गायकवाड खोटे आरोप करतायत हे शिंदेंची यंत्रणेद्वारे चौकशी करून मुख्यमंत्री स्वच्छ आहे हे जनतेसमोर आणणार का, की गायकवाड यांच्या आरोपांकडे दुर्लक्ष करणार?